नमस्कार मंडळी, विरंगुळा विथ वैशालीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे वुमन्स डे आणि आमच्या सोसायटीत आहे आम्ही वुमन्स डे हा सेलिब्रेट करणार आहोत. तर त्यासाठी आम्ही वेस्टर्न थीम ठेवलेली आहे. तर चला मग पटकन बघूया खाली कशा प्रकारे सजावट केलेली आहे. आमच्या सोसायटीचं जे क्लब हाऊस आहे तिथेच हा कार्यक्रम आम्ही करणार आहोत. तर चला मग पटकन जाऊया खाली आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण पुढचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि वुमन्स डे का साजरी केला जातो हेही तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणारच आहे. तर चला मग पटकन खाली जाऊया कशा प्रकारे सजावट केलेली आहे ते बघण्यासाठी.
तर इथे दरवाजाला मस्त साईडने बलून लावलेले आहेत आणि त्याच्यावरती welcome हे नाव पण टाकलेलं आहे. आता मध्ये आल्यावरती एका साईडला छान मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे आणि ते आम्ही करून घेतलेलं आहे डेकोरेशन. आणि इथे खुर्च्या पण लावलेल्या आहेत आणि थोडे थोडे बलून असे साईड साईडला लावून दिलेले आहेत. अजून बाकीच्या जणी यायच्या आहेत. थोडा कार्यक्रमाला अजून वेळ आहे सुरू व्हायला. हे आम्ही गेम्ससाठी जे विनर होणार आहेत तर त्यासाठी गिफ्ट्स घेतलेले आहेत. तर फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. आता इथे कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्यांदा मी इथे स्वागतगीत म्हणत आहे.
जाऊ नको कुठे जातो.
आपने और इसने फिलिंग किया है, बहुत मस्त लग रहा है, एकदम मस्त. हाँ हाँ, इधर इधर निकाल.
इथे आता त्या ताई वुमन्स डेबद्दल थोडी माहिती सांगत आहेत आणि सगळ्यांचे लहान मुलं असल्यामुळे ते खूप गोंधळ करताय, बडबड करताय, त्यामुळे त्यांचा आवाज एवढा क्लिअर असा ऐकायला येत नाही आहे व्हिडिओमध्ये. त्यांनी महिला दिन हा आपण का साजरी करतो हेही सांगितलं आणि खूप छान पद्धतीने त्यांनी सांगितलं.
पूर्ण झाला नाही तर तो असा बाहेर निघतो. म्हणजे आपण गप्प बसू शकत नाहीये, हे नॅचरल आहे आपल्यामध्ये. पण जर का आपण त्याच्यावर मात करून शांत बसलो तर आपण आपल्या आयुष्यात खूप काही अचीव करू शकतो. आणि हेच समजून घेण्यासाठी आपण महिला दिन साजरा करत असतो. तर या महिला दिनाची सुरुवात नेमकी झाली कशी आणि कुठून, त्याचा एक 2 मिनिटात सांगते तुम्हाला की संपूर्ण जगामध्ये स्त्रियांना आयतं साधं सोपं असं काहीच मिळालेलं नाहीये. जगामध्ये पहिल्यांदा अमेरिकेमध्ये 8 मार्च 1908ला अमेरिकेमध्ये ज्या मजुरी करणाऱ्या स्त्रिया होत्या, मजुरी करणाऱ्या म्हणजे वस्त्रोद्योग, जे लूम्स असतात कपड्यांचे, फॅक्टरी असतात, तिथे काम करणाऱ्या ज्या स्त्रिया होत्या, ह्या स्त्रिया अनेक वर्ष तिथे काम करत असताना सुद्धा तिथे जे पुरुष काम करत होते ह्या पुरुषांपेक्षा त्यांना पगार कमी दिला जायचा आणि एवढं काम करून सुद्धा तिथे त्या सेफ नव्हत्या, सुरक्षितता त्यांना अजिबात नव्हती. त्यानंतर त्यांना मतदानाचा अधिकार नव्हता. आणि ह्या तीनही गोष्टी मिळाव्या म्हणजे पुरुषांच्या इतका पगार मिळावा, कामाचे तास कमी व्हावे आणि मतदानाचा अधिकार मिळावा, म्हणून 1908 साली त्यांनी न्यूयॉर्कमध्ये खूप मोठा मोर्चा काढला. त्याचं रूपांतर असं झालं की 1910 साली आंतरराष्ट्रीय पातळीवर जी एक महिलांची सभा भरवण्यात आली, तिथे 67 देशांमधल्या 100 महिला प्रतिनिधी उपस्थित होते आणि तिथे या मोर्चाची दखल घेण्यात आली. आणि क्लॅरा झॅटकिन ही जी कम्युनिस्टवादी होती स्त्री, तिने त्यावेळेला असं घोषित केलं की प्रचंड प्रमाणामध्ये महिला आपला हक्क मागत आहेत, त्यांना स्वतःच काहीतरी जागृती होते आहे, तर आपण याचा काहीतरी विचार केला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी असं ठरवलं की महिलांसाठी वर्षातून एक दिवस उत्साहाचा, जल्लोषाचा, त्यांच्या कर्तृत्वाची जागृती करण्याचा असला पाहिजे. आणि तो दिवस कोणता, तर जगात जो पहिला मोर्चा झाला महिलांचा, जो अनेक महिलांनी मग तिथे काळे गोरे, जातीभेद हा सगळा भेद बाजूला ठेवून त्यांनी जो एक लढा उभारला होता एकत्र येऊन, तो दिवस होता 8 मार्चचा. आणि म्हणून 1911 पासून जगभरामध्ये महिला दिन साजरा करण्यात येऊ लागला. परंतु तरी सुद्धा त्याची एवढी प्रसिद्धी झाली नव्हती, कारण अनेक देशांमधल्या महिलांना अजून तेवढी जागृती झाली नव्हती. मग असं करत करत जर्मन, त्यानंतर युरोपमध्ये आणि अधिक बऱ्याच देशांमध्ये हळूहळू स्त्रियांनी क्रांती करायला सुरुवात केली. आणि ही क्रांती सगळ्यात जास्त करून कशासाठी होती, तर एक तर सुरक्षितता आणि दुसरं म्हणजे मतदानाचा अधिकार. कारण जिथे स्त्री सुरक्षित नाही तो समाज, तो देश कधीही चांगली प्रगती करू शकत नाही. आणि म्हणूनच मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी स्त्रियांना ठिकठिकाणी वेगवेगळा संघर्ष करावा लागला. आणि 1975 पासून युनोने असं जाहीर केलं की आता प्रत्येक देशामध्ये जागतिक महिला दिन हा साजरा करण्यात येईल. मग तो कसा साजरा करायचा, तर प्रत्येक वर्षाची जागतिक महिला दिनाची ते एक थीम ठरवतात आणि मग त्या थीमनुसार त्या त्या देशामध्ये तसं तसं वर्कआउट केलं जावं हे एक अपेक्षित असतं. आणि महिलांसाठी 3 रंग त्यांनी वुमन्स डे साठी घोषित केले. एक म्हणजे पर्पल कलर, जांभळा रंग, जो आपल्या शौर्याचं प्रतीक असतो, जो आपल्या त्यागाचं प्रतीक असतो. कारण स्त्री ही जितकी शूर असते तितकाच तिचा त्याग मोठा असतो. आपण त्याग केल्याशिवाय शूरता दाखवू शकत नाही. दुसरा रंग आहे हिरवा रंग, जो की शांततेचं प्रतीक आहे. स्त्रीचं मन शांत असणे हे किती गरजेचं आहे हे त्या रंगातून दर्शवलं जातं. आणि तिसरा आणि महत्वाचा रंग आहे म्हणजे पांढरा रंग, की जो स्त्रियांच्या पावित्र्यतेचा रंग असा समजला जातो, की याच्यातून स्त्रीची सुरक्षितता त्या त्या देशामध्ये ठरवली जाते. आणि म्हणून आपल्या तिरंगामध्ये पण पांढरा रंग आहे. सो प्रत्येक गोष्टीला एक कारण असतं. आणि मला हे सांगताना उलट खूप चांगलं वाटतं की प्रत्येक देशात मतदानाचा अधिकार मिळवण्यासाठी स्त्रियांना संघर्ष करावा लागला. एकमेव भारत देश असा आहे की संविधानामध्ये लिहूनच ठेवलेलं आहे बाबासाहेबांनी की स्त्रियांना इथल्या समान मतदानाचा अधिकार आहे. आणि शिवाय स्त्री आणि पुरुष यांच्या वेतनामध्ये सुद्धा फरक केलेला नाही. गर्भवती असताना सुद्धा स्त्रियांना भर पगारी रजा दिली जाते. हे आपल्याकडे अनंत उपकार आहेत आपल्या इकडच्या महामानवांचे. आता थोडंसं आपल्या देशाकडे येते मी. हा कार्यक्रम चालू होत आहे.
आणि त्याची प्रस्तावना म्हणून तुम्हा आम्हा सर्वांच्या वतीने मी क्रांतीज्योती सावित्रीबाईंना वंदन करते की ज्यांच्यामुळे आज आपण इथे आहोत. आपल्याला बोलता येत आहे, चांगले चांगले कपडे घालता येत आहे, चांगला नटता पटता येत आहे, आपण किती स्वतंत्र आहोत. आपले नवरे सगळे घरी बसले आणि आपण इथे स्वतंत्रता एन्जॉय करतो. हेच मेन आहे आयुष्यामध्ये, हे मिळालं पाहिजे, नाहीतर त्याला काही अर्थ नाही. तर ही सगळी देण आपल्या सावित्रीमाईची आहे की जिने अंगावर शेण माती चिखल झेलून.
आता माझं स्वागत गीतही म्हणून झालेलं आहे आणि त्या ताईंनी थोडीशी वुमन्स डेबद्दल माहिती सांगितलेली आहे, तेही झालेले आहे. आता इथे गेम घेत आहोत आम्ही. आम्ही 3 गेम घेणार आहोत.
बलून त्याच्यात नाही खेळा.
तर आता आम्ही घरी आलेलो आहे आणि आज मला केकची एक ऑर्डर होती. हा ऑर्डरचा केक आहे हॅपी वुमन्स डेसाठी आणि हा मी माझ्याकडनं सगळ्यांना बनवलेला आहे. हा चॉकलेटचा आहे, हा पायनॅपलचा आहे. तर चला मग आता केक घेऊन खाली जाऊया आणि कट करूया सगळ्यांसोबत.
आमचे गेम हे आता इथे खेळून झालेले आहेत आणि आता इथे आम्ही केक कटिंग करून घेतो, कारण जेवणाचा टाईम झालेला आहे. आणि गेम्स झाल्यानंतर जेवण ठेवलेलं होतं, पण जेवणाचा व्हिडिओ काढायचा राहून गेला, कारण खूप घाई झाली होती त्यावेळेस, त्यामुळे तो राहून गेला. तर जेवणामध्ये आम्ही इथे मटर पनीर ठेवलेलं होतं, व्हेज मसाला भात होता, गुलाबजामुन होते, बटाट्याची भाजी होती, सलाड, लोणचं, पापड, पुरी असं सगळं जेवण होतं आणि जेवण खूप मस्त होतं. तर रिटर्न गिफ्ट्समध्ये आम्ही कॉफी मग घेतलेला होता. त्या मगवरती आम्ही आमचे 2 फोटो, म्हणजे आमचे स्वतःचे 2 फोटो आणि त्यावरती वुमन्स डे असं नाव हे आम्ही छापून घेतलं होतं, प्रिंट करून घेतली होती. त्यावरती एक आठवण म्हणून असं गिफ्ट्स आम्ही घेतलं आणि ते सगळ्यांना आवडलं. आणि त्याच्याबरोबरच एक कोल्ड्रिंक आणि एक कॅडबरी असं सगळ्यांना दिलेलं आहे. तर आम्ही सगळ्या 47 जणी होतो, तर 47 मग हे आम्ही बनवून घेतलेले होते आणि खूप सुंदर दिसत होते. त्याचा छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर अशा प्रकारे आम्ही हे आमचे फोटो बनवून घेतले होते मगवरती. आता रिटर्न गिफ्टमध्ये कॉफी मगच का बनवून घेतले, तर एक म्हणजे आपण त्यात तर काही कॉफी पिणार नाही, तो जेव्हा शोकेशमध्ये आपण ठेवू तर कधीही त्याला बघितलं की आपल्याला एक आठवण राहील की हां, आपल्याला वुमन्स डेला हा रिटर्न गिफ्ट हे मिळालं होतं आणि खूप सुंदर एक आठवण म्हणून आम्ही तो मग घेतलेला आहे. आणि इथे रिटर्न गिफ्ट सगळ्यांना वाटून झालेले आहेत. त्यानंतर आता जे विनर आहेत, म्हणजे गेम्समध्ये ज्या जिंकलेल्या आहेत, तर त्यांना आता गिफ्ट्स देण्यात येत आहेत. आता सगळ्यांना सध्या वेळ आहे रील बनवायचं, तर आता इथे रील बनवतोय. आणि आता इथे सगळ्यांना गिफ्ट्स वाटून झालेले, रिटर्न गिफ्ट्स पण देण्यात आलेले आणि आता इथे मस्त धमाल करणार आहोत आणि सगळ्या डान्स करत आहेत.
रोजच्या कामातनं आणि रोजच्या धावपळीतनं थोडासा आपल्याला वेळ हा हवा असतो आपल्यासाठी, तर हा आम्ही आमच्यासाठी थोडा वेळ काढलेला आहे आणि खूप मजा आली आणि खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी. आणि आम्ही हा कार्यक्रम म्हणजे वुमन्स डे हा आम्ही 8 मार्चला साजरी न करता आम्ही 9 मार्चला साजरी केलेला आहे. कारण 8 मार्चला ही महाशिवरात्री असल्यामुळे सगळ्यांचे उपवास होते, त्यामुळं मग आम्ही हा दुसऱ्या दिवशी साजरा केलेला आहे वुमन्स डे. सर्वांनी कार्यक्रम खूप हा एन्जॉय केलेला आहे. आणि
तर इथे आता कार्यक्रम संपलेला आहे. सगळ्यांचा डान्स करून झाला, जेवण झाले. जेवण काय होतं ते दाखवलंच नाही मी, जाऊ दे. तर सगळ्यांची जेवणं झाले, तर सगळे घरी चालले, बाकीचे गेले, तर आम्ही चालले आता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.